स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कैलासवासी नितीनदादा जांभळे साहेबांच्या स्मृतीस नमन करतो. आजच्या या मेळाव्याला उपस्थित आदरणीय नामदार हसनसर मुश्रीफ साहेब, व्यासपीठावरील सर्व प्रमुख उपस्थित मान्यवर, इथे जमलेल्या राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनी, तुम्हाला सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. साहेब, आजचा दिवस माझ्यासाठी अत्यंत अभिमानाचा दिवस आहे, कारण की प्रथमच मला तुमच्या समोर बोलण्याची संधी मिळाली आहे. साहेब, आपण आपल्या पक्षाचे आधारस्तंभ आहात. शेतकरी, कामगार, सर्वसामान्य माणसाच्या हक्कासाठी आपण आयुष्यभर लढला. आपली कार्यशैली आणि नेतृत्व आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. साहेब, इचलकरंजी शहर फक्त पॉवरलूम सिटी म्हणून नाही, तर मेहनती आणि स्वाभिमानी लोकांचं शहर आहे. इथल्या जनतेने प्रत्येक वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर आपला विश्वास दाखवला आहे. मी परवेज लतीफ गैबान, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक निष्ठावंत कार्यकर्ता, गेल्या अनेक वर्षापासून लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहे. लोकांच्या समस्याकडे मी आपलं कर्तव्य म्हणून पाहिलं आहे. माझं काम म्हणजे राजकारणासाठी सेवा नाही, तर सेवेसाठी राजकारण आहे. साहेब, महानगरपालिकेची निवडणूक दारात येऊन उभी आहे. ही फक्त सत्ता बदलण्याची संधी नाही, तर इचलकरंजीचे सर्व गंभीर प्रश्न मार्गी लावण्याची आपली संधी आहे. साहेब, आपलं मार्गदर्शन आमच्यासाठी शस्त्र आहे आणि हे जनतेचे प्रेम आमच्यासाठी शक्ती आहे. साहेब, आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व तरुण कार्यकर्ते एक दिलाने काम करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विचार घराघरात पोहोचवून परत एकदा महानगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा फडकवू. साहेब, आज काही आभार मानायचे आहे. भरपूर वेळा मला संधी पाहिजे होती आभार मानण्यासाठी, परंतु आज मला संधी मिळालेली आहे. साहेब, पहिला आभार यासाठी की आपण माझ्या वडिलांना अशोकराव जांभळे साहेबांनी आपण पहिला उमेदवारी दिली, त्यावेळी ते विश्वास पूर्ण करत माझे वडील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वात अधिक मतांनी निवडून आले. ज्यावेळी ते पाच वर्ष भागात विकास कामे केली, त्या विकास कामाच्या त्या विकास कामाच्या जोरावर ते दुसऱ्या टर्ममध्ये बिनविरोध नगरसेवक झाले. साहेब, हे सर्व आपल्या आणि अशोकराव जांभळे साहेबांच्या आशीर्वादामुळे शक्य झाले. साहेब, आपण फक्त आपल्याला मार्गदर्शन करा. आम्ही सर्व तरुण कार्यकर्ते आपल्या आदेशाप्रमाणे इचलकरंजीच्या निवडणुकीच्या कामाला लागतो आणि येणाऱ्या निवडणुकीत साहेब आम्ही आपल्या एक दिलाने काम करून जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणतो. साहेब, आज मला आपल्याला एक उद्देशून सांगायचं आहे की विद्यार्थी हॅलो विद्यार्थी सोडून गेले म्हणून शाळा बंद पडत नाही. आमच्याकडे अशोकराव जांभळे साहेबांसारखा खमक्या मुख्याध्यापक आहे. साहेब, एक मिनिट, एक मिनिट, आमच्याकडे खमक्या मुख्याध्यापक अशोक जांभळे साहेबांचा आहे.
साहेबांचा
नवीन विद्यार्थी शाळेत भरण्यासाठी आणि त्यांना घडवण्यासाठी ची धमक आमच्या जांभळे साहेबांकडे आहे. साहेब, जाता जाता मी आपल्याला एकच वचन देतो की इचलकरंजीच्या प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक नागरिकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खंबीरपणे उभे राहील आणि महानगरपालिकेमध्ये आपलाच महापौर असेल आणि तेव्हाच नितीन दादांच्या स्वप्नपूर्तीला पूर्ण विराम लागेल असं साहेब मी तुम्हाला शब्द देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
यानंतर अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष आघाडीचे यासीन मुजावर सर आपलं मनोगत व्यक्त करतील. यासीन मुजावर सर.